लक्षात ठेवायचं, मर्क्युरी पहिला प्लॅनेट आपला मर्क्युरी आहे, दुसरा व्हीनस, तिसरा अर्थ. आता चौथा आपण काय शिकतोय? मार्स, मंगल ग्रह. मंगल ग्रह काय आहे? सगळ्यात मिळता जुळता प्लॅनेट आहे आपला. ठीक आहे, आता पाचवा प्लॅनेटला जाऊ आपण. इथे दिले होतं I think so. Jupiter. Jupiter हा खरं तर ग्रहच आहे, पण हा फेल्ड स्टार आहे. स्टार काय असतो आपण ऐकतो, twinkle twinkle little star. Star काय असते? हा जो सूर्य आहे का, हा एक स्टार आहे. हे प्लॅनेट्स आहेत सगळे, पण हा स्टार आहे. स्टार त्या गोष्टीला मान-, म्हणलं जातं ज्याच्यामध्ये ऊर्जा जास्त असते, ऊर्जा ताकद जास्त असते, ज्याच्यामध्ये गुरुत्वाकर्षण जे जास्त असते. गुरुत्वाकर्षण माहिती ना, आपण एक गोष्ट पाडली खाली पडते, ती जी खाली पडणे जे असतं ती गुरुत्वाकर्षणामुळे खाली पडते गोष्ट. तर ज्याच्याकडे ऊर्जा असती आणि गुरुत्वाकर्षण जास्त असतं तर ते सूर्य असतं किंवा स्टार असतं. सूर्यापेक्षा, सूर्य तरी आपल्याला इतका मोठा वाटतोय, सूर्यापेक्षाही दहा पटीनं, शंभर दोनशे पटीनंही मोठे मोठे स्टार आहेत जगात. ते खूप लांब लांब आहे पण आपल्यापासून. बरं झालं जरा. तर बघा आता ज्युपिटरचं सांगतो. ज्युपिटर एक फेल्ड स्टार आहे, त्याला म्हणलं जातं फेल्ड स्टार, की तो सूर्यासारखाच बनला जा-, बनला, बनला असता, पण ते आपला टाइम असा झाला की जसं Solar System बनत होतं त्याच्यामध्ये तो थोडा हे झाला, मुकल्या गेला तो थोडासा, त्याच्यामुळे तो असा बनला. आता ज्युपिटर, ज्युपिटरवर जमीन नाही आहे स्पष्ट. ज्युपिटरवर अशी आपण जी जमीन आहे आपली तशी जमीन नाही आहे तिथे. अहो तुम्ही गॅस पाहिली असेल, गॅस कशी असते, हा पूर्ण गॅस आहे ज्युपिटर, हा पूर्ण गॅस आहे. तिथं तुम्ही कुणी, कुणीच जाऊ शकत नाही आत्ता तरी, भविष्यात कुणी. मार्स, मार्स हा ग्रह सगळ्यात, सगळ्यात जास्त आयडेंटिकल आहे. आयडेंटिकल म्हणजे सगळ्यात जास्त आपल्या पृथ्वीसोबत मिळता जुळता. बरंच तुम्ही ऐकलं असाल की बरेचसे लोक मंगल ग्रहावर जायचं बघायले, असं तुम्ही ऐकलं असाल. नासा सॅटेलाइट, सॅटेलाइट पाठवतोय, नासा तिथं बटाटे उगवतोय, असं तुम्ही ऐकलं असाल. भाजीपाला उगवतोय, तुम्ही ऐकलं असाल कधीतरी. तर हे मंगल ग्रह जे आहे त्याच्यावर पाणी आहे सध्या, पण, पण ते पाणी बर्फ झालेलं आहे सध्या. ठीक आहे, तो बर्फा, बर्फामध्ये येतो. मग ते बर्फाला पिघळण्यासाठी त्याला भरपूर ऊर्जा पाहिजे त्याला, पण ती ऊर्जा भेटणार नाही कारण की ते सूर्यापासून लांब आहे. ते चौथा, चौ-, चौथ्या नंबरला जो प्लॅनेट आहे आपला, का नाही, तिसरा अर्थ, पहिला काय, पहिला काय सांगा, पहिला प्लॅनेट कोण आहे सूर्यानंतर? काय आहे, हा थोडासा छोटा वाटतो फक्त. तर ह्याच्या वलय निर्माण झाला. ठीक आहे, आपल्या तरी अर्थवर पण म्हणलं जातं की जर कुठला जर असा स्टार एखादा पडला जरी ह्याच्यावर तरी अर्थला सुद्धा एक वलय निर्माण होऊ शकतं, असं आहे, असं म्हणलं जातं. जर चंद्र जर फुटला तर चंद्राचे जे दगड आहेत ते असं वलय निर्माण करू शकतात, असं आहे.
पुन्हा युरेनस आहे. युरेनस असं काही खास नाही, तो सगळ्यात थंड आहे, खूप थंड, बर्फ, सगळ्यात बर्फ असेल तिथं. तिथं खरं तर म्हणलं जातं तिथून हिरे पडतात, हिऱ्यांची हे होते, पाऊस पडतो असं मी ऐकलं. ठीक आहे. पुन्हा नेपच्यून, नेपच्यून पूर्ण पाणी आहे, तिथं काहीच नाही, फक्त पाणी, जमीन पण नाही, काहीच नाही, कारण की तो निळा आहे तो. ठीक आहे, त्याच्यामुळे तो निळा पण दिसतो पूर्ण. आपली पृथ्वी परफेक्ट आहे सगळ्यात. पृथ्वीनंतर सगळ्यात जवळ जो प्लॅनेट होतो जिथं आपण जाऊ शकतो ते फक्त मार्सच आहे सध्या तरी. बरेचसे बरेच खूप लांब, जवळजवळ इतके लांब की तिथं प्रकाश, जो आपला जो प्रकाश आहे तिथं जायला, प्रकाशाला सुद्धा जायला तिथं वर्ष लागतील, तितके लांब सुद्धा अर्थ सारखे दिसणारे सुद्धा हे ग्रह आहेत. भर बरेचसे ग्रह आहेत, तीन ते चार ग्रह सापडलेत आतापर्यंत, फक्त तीन ते चार. पण तिथलं काही जे असेल, जे एन्व्हायरमेंट असेल, जे आपलं जे सराउंडिंग असेल ती चांगली नसेल असं म्हणलं जातं फक्त. पण आहेत असे भरपूरसे बरेचसे ग्रह आहेत. तुम्ही याच्यावर आता मोठे होताल ना, म्हणजे जर जिज्ञासा असेल या गोष्टीची, तुम्ही ना खूप ह्याच्यामध्ये तर तुम्ही खूप पुढे जाऊ शकता. ही गोष्ट, ही जी फील्ड आहे, जी ही स्पेस, जी ही फील्ड आहे, याच्यामध्ये कधीच तुम्हाला असं वाटत मज्जा येणार, अशी काही मज्जा नाही येणार असं कधीच होणार नाही. तुम्ही जितकं तुम्ही ह्याचं वाचत जाणार तितकं हे वाढत जाणार असं आहे. ठीक आहे, तर समजलं का तुम्हाला? नवग्रह समजले? एकदा सिक्वेन्स बघून घ्या आधी. सूर्य, sun, Mercury, Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus, Neptune. ठीक आहे, ही पाठ करा सिक्वेन्स, तुम्हाला विचारू शकतात सर लोक. ठीक आहे, चला thank you.